नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज आपल्याला NEET U G दोन हजार परीक्षे दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामधील तुमचा क्रमांक आहे त्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट नंबर असं म्हणतो आणि राज्यामधील देशामधील तुमचा जो क्रमांक आहे त्याला आपण ऑल इंडिया रँक असं म्हणतो. एस एम एल आणि ऑल इंडिया रँक याच्यावरतीच आपला कट ऑफ अवलंबून असतो. बऱ्याच वेळा मार्क्सवरती काही अवलंबून असत नाही. खूप साऱ्या दरवर्षी गेल्या पाच सात वर्षापासून नीटकडे विद्यार्थ्यांकडे जाणारा कल वाढत चालल्यामुळे एकंदरीत जो काही ऑल इंडिया रँक आहे तो घसरत जाताना दिसत आहे. आजचं जे कॉलेज आहे ते प्रायव्हेट कॉलेज आहे, ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणू आणि भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे, पुणे कॉर्पोरेशन संचलित एक दोन हजार बावीसमध्ये स्थापना झालेलं हे कॉलेज अकराशे सत्तावन्न एवढा या कॉलेजचा कॉलेज कोड आहे. याला एम बी बी एसचे शंभर सीटचं इंटेक आहे आणि प्रायव्हेट कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला पंधरा टक्के एवढे मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन होतात आणि पंच्याऐंशी टक्के म्हणजे शंभरपैकी पंच्याऐंशी सीट्स या ठिकाणी भरले जातात. पुणे या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज असणारं हे दुसरं कॉलेज आहे पुणे शहरामधलं. पहिलं एक काशीबाई नवले मेडिकल कॉलेज आहे, त्याचबरोबर दुसरं कॉलेज आहे ते अटल बिहारी वाजपेयी मा मा मेडिकल कॉलेज बार्श पुणे. बऱ्याच वेळा एक मायमर किंवा Maharashtra Institute of Medical Sciences and Research Centre Talegaon Dabhade या ठिकाणी पण एक कॉलेज आहे, पण ते पुण्याच्या बाहेर येतं. याचा सगळ्यात हायेस्ट कट ऑफ राहतं आहे, त्यामुळे आपण मार्क्सवरती लक्ष देण्यापेक्षा एस एम एल किती आहे त्याच्याकडे लक्ष द्या. कॅटेगरी वाईज किती एस एम एल किंवा किती मार्क्स होते हे आपण आज पाहूया. पहिला मुद्दा, ओपन कॅटेगरीसाठी राऊंड वन, टू आणि थ्रीमध्ये सहाशे एकोणचाळीस, सहाशे एकावन्न आणि सहाशे छत्तीस म्हणजे कट ऑफ वरचे वरचे थोडासा वाढत गेलेला आहे. तीन हजार एवढा एस एम एल आणि दोन हजार एकोणनव्वद आणि एकतीसशे चौऱ्याण्णव म्हणजे जवळपास एकतीसशे चौऱ्याण्णव एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये आपल्याला एम बी बी एसचं प्रायव्हेट कॉलेज भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी कॉलेज मिळालेलं होतं. ई डब्ल्यू एससाठी बाय डिफॉल्ट ओपनचाच कट ऑफ आपण विचार करायचा आहे. एस सी बी सी किंवा त्याला मराठा आरक्षण म्हणतो त्याच्यासाठी या ठिकाणी सहाशे तेहतीस, सहाशे एकोणचाळीस आणि सहाशे तीस असा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी सदोतीसशे एकोणचाळीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला अटल बिहारी वाजपेयीचं कॉलेज मिळालेलं आहे. पुढची कॅटेगरी ओ बी सी आहे, त्या कॅटेगरीसाठी मात्र सहाशे सदोतीस, सहाशे सदोतीस आणि सहाशे चौतीस म्हणजे राऊंड वन, टू आणि थ्री असा कट ऑफ राहिलेला आहे.
तीन हजार चारशे पाच एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला ओ बी सी कॅन्डिडेट्समध्ये या ठिकाणी एम बी बी एसचं कॉलेज मिळालेलं आहे. पुढची कॅटेगरी आपल्या इथे व्ही जे कॅन्डिडेट आहे. पाचशे नव्याण्णव आणि सात हजार अडोतीस एवढा एस एम एल असणाऱ्याला पहिल्या राऊंडमध्ये मिळाले आणि पाचशे शहाण्णव आणि सात हजार चारशे चार एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला मात्र व्ही जे कॅन्डिडेटसाठी आपल्याला या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्येच संपूर्ण सीट्स भरले गेले. परत दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी सीट्स अवेलेबल नव्हतं. एन टी बी या कॅटेगरीसाठी सुद्धा पुण्यामध्ये सहाशे एक मार्काला सहा हजार सातशे चौसष्ट या मार्क्सवरती सगळे सीट्स संपले. परत राऊंड टू आणि थ्री आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एकही सीट व्हेकंट नव्हतं. एन टी सी या कॅटेगरीसाठी सहाशे बत्तीस, सहाशे सतरा आणि सर्वात शेवटी सहाशे पंधरापर्यंत या ठिकाणचा कट ऑफ आलेला होता. पाच हजार एकशे सत्त्याऐंशी एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला एन टी सी कॅटेगरीमधून M B B S Atal Bihari Vajpayee college मिळालेलं होतं. एन टी डी या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये या ठिकाणी सहाशे चौतीस आणि दुसऱ्या राऊंडमध्ये सहाशे सदोतीस एवढ्या ठिकाणी एक एकच सीट होतं, ते सीट्स आपले भरले गेले. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये सहाशे चौतीसला एक सीट होतं आणि दुसऱ्या सीट राऊंडला एकच सीट होतं, सहाशे सदोतीसला बंद झालं. पुढची कॅटेगरी आपल्याला पाहायची ती म्हणजे S C category. S C कॅटेगरीसाठी पाचशे सत्तर, पाचशे सत्तावन्न आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा पाचशे सत्तावन्न, अकरा हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला म्हणजे पाचशे सत्तावन्न एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्याला गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये M B B S Atal Bihari Vajpayee मिळालेला आहे. एस टी कॅटेगरीसाठी मात्र सहाशे बत्तीस, सहाशे एक्केचाळीस आणि सॉरी चारशे बत्तीस, चारशे एक्केचाळीस आणि चारशे एकतीस आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र चारशे एकोणतीस, तेवीस हजार सातशे तीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला एस टी कॅन्डिडेटमध्ये या ठिकाणी एम बी बी एसचं कॉलेज मिळालेलं आहे. एकंदरीत हा जो कट ऑफ आहे ते दोन हजार चोवीसमध्ये, तर दोन हजार पंचवीसचा जो कट ऑफ असेल तो किती असेल एक्सपेक्टेड, त्या संदर्भात आपण चर्चा करायची. वास्तविक पाहता चाळीस ते पंचेचाळीस मार्कांना कट ऑफ खाली येईल असं पाहायला गेलं तर दरम्यान गव्हर्नमेंटचं आहे तो जो कट ऑफ आहे तो दरम्यान पाचशे पंच्याहत्तरपर्यंत राहील आणि प्रायव्हेटचा कट ऑफ मात्र पाचशे पंचवीसपर्यंत येण्याची शक्यता आहे. कारण गेल्या वर्षीपेक्षा पेपरचा मोड बदललेला आहे, त्याचबरोबर एक्झामसुद्धा थोड्याशा डिफिकल्टी लेवलकडे जाण्याची पॉसिबिलिटी आहे. आपल्याला दरम्यान सव्वा पाचशे मार्क्स पडत असतील तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला एम बी बी एस मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. एकंदरीत आपल्या सर्वांना अटलबिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे याचा कट ऑफ आणि एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो एस एम एल हा जो आहे तो तुम्ही लक्षात ठेवा. आणि मार्क्स मात्र या ठिकाणी दरम्यान पाचशे पन्नासच्या आसपास ओपन कॅटेगरीला, एस सीला पाचशे दहाच्या आसपास असतील, एस टी कॅटेगरीसाठी चारशेच्या आसपास मार्क्स असतील तरीसुद्धा हे कॉलेज मिळून जाईल. एकंदरीत आपल्या सर्वांना परीक्षेसाठी विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.